नमस्कार, मी सुवर्णा गवारे, Times Of Pimpri चिंचवडची संपादिका. आता आपण माझा प्रभाग माझी जबाबदारी या अंतर्गत काळेवाडी प्रभाग क्रमांक बावीस मधील इच्छुक नगरसेवक यांना भेटण्यासाठी आलो आहोत. तर या व्यक्तिमत्वाविषयी आपण थोडक्यात परिचय त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात.
नमस्कार, मी सौ सुजाता हरेश नखाते, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, पिंपरी चिंचवड तसेच प्रभाग क्रमांक बावीस म्हणजे काळेवाडी या प्रभागातून मी विभाग संघटिका म्हणून काम करते. त्याचप्रमाणे सामाजिक दखल घेऊन मी एक महिला असून त्या महिलेविषयी जे उपक्रम मी क केले समाजामध्ये त्याची दखल घेऊन मला ह्युमन राईट्स आणि क्राईम कंट्रोलचे प्रदेश अध्यक्षपदी माझी आत्ताच निवड झालेली आहे.
याबद्दल आपण मॅडमचं खरंच अभिनंदन करूयात की एवढ्या मोठ्या पदावर त्यांना खूप चांगली जबाबदारी मिळाली आणि मॅडम नक्कीच त्या खूप चांगल्या पद्धतीने निभावतील. मॅडम, मला तुमच्या एकूणच राजकीय आणि सामाजिक जीवनाची थोडक्यात वाटचाल सांगा की तुम्ही इकडे कसे वळालात?
खरं तर म्हणजे माझे मिस्टर म्हणजे हरेश नखाते यांना पहिल्यापासून सामाजिक कार्यामध्ये अतिशय इंटरेस्ट, म्हणजे त्यांना असं वाटायचं की समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो, समाजात आपण वाहून घेतलं पाहिजे, त्यांना काहीतरी हातभार लागला पाहिजे समाजातल्या व्यक्तींना, आणि तीच भावना त्यांनी मनामध्ये ठेवली आणि राजकारणाशी जोडले गेले. कारण की त्यांना कुठंतरी माहिती होतं की नुसतं समाजकार्याला राजकारणाची जोड असली पाहिजे तरच कुठंतरी जाऊन आपण एक समाजाचा एक महत्त्वाचा पैलू म्हणून आपण काम करू शकतो. त्यांच्या पाठीला पाठीमागे मी तेच कार्य सुरू केलं आणि त्यांचाही आदर्श आदर्श मी डोळ्यासमोर ठेवला आणि त्यांच्या बरोबरीने मी वाटचाल चालू केली.
नक्कीच पती हरीश नखाते यांचंही खरंच कौतुक म्हणावं लागेल की खरंच ते खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभा आहेत. आणि एकूणच जर असं म्हणतात की महिलेला महिलेचा पाठिंबा पुरुषाला लागतो, पण खरं म्हणायला गेलं तर खऱ्या जीवनामध्ये पुरुषाचा पण पाठिंबा महिलेला लागतो, हे तितकंच खरं आहे. आता आपण मॅडमच्या प्रभागातील एकूण कामकाज, खरंच त्यांचं योगदान ऑन फील्ड कसं आहे आणि काय ते उपक्रमांच्या माध्यमातून सामाजिक दखल घेतात आणि कशा प्रकारे नागरिक त्यांच्याकडे येतात याविषयी थोडक्यात जाणून घेऊयात.
तर म्हणजे मिस्टरांबरोबर मीही ह्याच्यामध्ये म्हणजे सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना अनेक लोकांचे खूप सर्वसामान्य प्रश्न असतात, पण ते त्याही तेही त्यांना वेळच्या वेळी सोडवता येत नाही. त्यावेळेस आपण कुठंतरी एक घटक म्हणून माझ्याकडे ते येतात, त्याचा खरंच मला अभिमान आहे की आपण कोणाच्या तरी कामी येतो. मग त्यांचे छोटे छोटे प्रश्न असतील किंवा रस्त्यामध्ये खड्डा झाला असेल किंवा ते एखाद्याच घरासमोर असं असते की कॉलनी अशी असते की त्यांच्याच दारासमोर लाईट नसती, त्यांना गरज असते त्यावेळेस, किंवा ड्रेनेजचं म्हणजे चॉकअप झालेलं असतं, दुर्गंधी सुटलेली असते, अनेक असे प्रश्न असतात. किंवा काही काही जे मध्यमवर्गीय आहे किंवा त्यांची फी भरण्याची कॅपॅसिटी नसते स्कूलमध्ये, अशा मुलांच्या ठिकाणी आपण शाळेत जाऊन त्यांची फी कमी करणं किंवा ॲडमिशन करणं किंवा त्यांचे एक मध्यमवर्गीय किंवा गरीब स्तरात दाखवून आपण त्यांचे फ्री शिक्षण देणं किंवा अनेक म्हणजे प्रकल्प म्हणजे असं केले की उपक्रम की आता साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आपण रक्तदान शिबिर वगैरे ते तर घेतोच, पण पर्सनली मी माझ्या वाढदिवसाचे असो किंवा साहेबांचा वाढदिवस असो त्या दिवशी आम्ही अनाथ मुलांना त्यांच्या गरजू वस्तू म्हणजे पुस्तकं असतील किंवा वह्या पुस्तकं असतील ते फ्रीमध्ये दान करतो. एवढंच नाही की अनाथ आश्रमामध्ये अन्नदान म्हणा किंवा काय की जेणेकरून आपल्याकडूनही थोडंफार त्यांना काहीतरी दिलं गेलं पाहिजे आणि ते कुठेतरी लक्षात ठेवून की आपण एखाद्या मुलाला पुस्तकं देऊ केली की तोही लक्षात ठेवेल की बाबा त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपल्यावरती त्यांनी खर्च केला, त्यांनी स्वतःवरती खर्च नाही करता, तो मुलगा कुठेतरी भविष्यात पुढे जाऊन त्या गोष्टीची जाण ठेवून तो आपल्या भारताचं भविष्य उज्ज्वल करणार आहे. या हेतूने अनेक प्रयत्न मी सतत करत असते की आपण समाजाला काहीतरी दिलं पाहिजे, हे आपलं कर्तव्य आहे. ही भूमिका माझी ठाम आहे.
नक्कीच मॅडमनी सांगितल्याप्रमाणे अनावश्यक खर्च टाळून सामाजिक उपक्रमाला मॅडम आणि सर खूप उत्कृष्टपणे निभावतात ती जबाबदारी वॉर्डमध्ये. आणि मॅडमला खरंच या अशा उपक्रमांसाठी आमच्या चॅनलकडून खूप खूप सदिच्छा आहेत. मॅडम, आणखीन एक छोटासा प्रश्न की तुम्हाला असं वाटतं की हा प्रभाग आहे, आपण त्याच्यामध्ये काम करतो, पण खरंच आदर्श प्रभाग असावा आणि त्याच्या त्या दृष्टीने, त्या विकासात्मक दृष्टीने कशी वाटचाल तुमची प्रभागात असली पाहिजे, अजून तुमच्या काय अपेक्षा आहेत की हे बदल प्रभागात झाले पाहिजेत?
हो, बरोबर आहे. एक मी नगरसेवक म्हणून मी त्या पदाला न्याय कसा देऊ शकेल ह्याचा सतत प्रयत्न तर मी करणारच आहे. कारण की मी आता ज्यावेळेस प्रभागामध्ये फिरते त्यावेळेस इतके गंभीर समस्या असतात की सगळ्यात जास्त मोठी समस्या आता रस्ते, पाणी आणि लाईटचीच आहे. आणि त्यातल्या त्यात आता पावसाळा चालू झालाय तर ड्रेनेजची पण अक्षरशः खूप वाईट कंडिशन आहे. त्याच नदीचा जो पात्र आहे त्या पात्रातलं पाणी अचानक पाऊस जास्त झाला तर लोकांची घरं त्या पात्रामध्ये बांधली गेली, त्या घरांमध्ये पाणी शिरतं. मग अशा वेळेस नक्की काय केलं पाहिजे, तर आपण सतत मी त्या दृष्टीने मी प्रयत्न करत असते की ह्या लोकांना संरक्षण कसं देता येईल आपल्याला. जर मी नगरसेवक जर झाले तर मी ह्या गोष्टीकडे सातत्याने लक्ष देईल. त्याचप्रमाणे आरोग्य जपणं ही तितकीच मोठी जबाबदारी आहे. किंवा नुसते रस्ते असले किंवा लाईट असले हे काही म्हणजे ते तर मूलभूत गरजच आहे, पण आरोग्याच्या दृष्टीने आज बघा महिलांच्या बाबतीत म्हणा किंवा रोगराई इतके पटापट पसरते, महिलांच्या बाबतीत सगळ्यात मोठा आजार म्हणजे आता कॅन्सरचा जास्त आजार आहे. त्याचा मी घरोघरी जाऊन म्हणजे हळदी कुंकाचा कार्यक्रम असो, अगदी माझा वैयक्तिक काही कार्यक्रम असेल तर मी समाज प्रबोधनाचे जास्त कार्यक्रम घेते, इव्हेंट घेत नाहीये की होम मिनिस्टर आणि साडी वगैरे ह्याच्याकडे जास्त भर नाही देते मी. की आरोग्य महिलांविषयी की महिलांपर्यंत जा पोहोचलं पाहिजे की त्यांनी कोणत्या स्वतःची कोणती काळजी घेतली पाहिजे, कोणत्या टेस्ट केल्या पाहिजे, त्या टेस्टही आपण मोफत देतो. मग कुठेतरी आपण एक जबाबदार व्यक्ती म्हणून प्रत्येक नागरिकाला सुरक्षा आणि सगळ्या सुखसोयी कशा उपलब्ध करता येईल हे मी नक्कीच करणार आहे.
अगदीच बरोबर म्हटलं मॅडम, कारण नागरिकांना हे हवं असतं की नागरिकांच्या जिव्हाळ्याचे प्रश्न कसे सुटतात आणि पायाभूत समस्या लोकप्रतिनिधी कसे सोडवतात याकडे सर्वाधिक लक्ष असतं आणि खरंच त्याबद्दल तुमचं अभिनंदन आहे, कौतुक आहे. नागरिकांनी जर तुम्हाला भविष्यात येणाऱ्या टर्ममध्ये नगरसेवक म्हणून संधी दिली तर तुम्ही त्या संधीचं सोनं कसं कराल?
मी तर त्या संधीचं सोनं शंभर टक्के म्हणण्यापेक्षा एक हजार एक टक्का करणारच आहे. की माझी एक इच्छा आहे की भविष्यामध्ये जर नगरसेवक जर झाला पाहिजे किंवा नगरसेवक कसा असावा तो माझ्याकडे बघितल्यानंतर लोकांना समजलं पाहिजे की खरंच या नगरसेवक झाल्या, त्यांनी अशी अशी कामं केली. मग ते त्यांचे वैयक्तिक प्रश्न असतील ना तेही आपण सगळे सोडवलं. कारण की ह्याच्या आधी कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा आपण वैयक्तिक घरात जाऊन त्यांना काय लागतंय, इव्हन त्यांच्या किराण्यापासून त्यांना बेड उपलब्ध करण्यापासून आपण सगळ्याही सोयी ह्याच्या आधीही केल्या ते. आणि प्रभाग म्हणजे हे माझं कुटुंबच आहे, त्यांच्यामुळे त्यांची जबाबदारी ते जर मला निवडत असेल त्यांचा कुटुंब प्रमुख म्हणून, तर माझी जबाबदारी असणार आहे की मी माझ्या कुटुंब प्रमुखाची भूमिका चांगल्या पद्धतीने आणि माझं कुटुंबासारखाच मी त्यांचा सर्व प्रकारे सांभाळ करणार. मग ते आर्थिकदृष्ट्या असू, आरोग्यविषयक असू किंवा त्यांच्या शैक्षणिक क्षेत्रातला असू, आणखी कोणत्याही क्षेत्रातला असू, त्यांच्या अडचणी दूर करणे हे माझं कर्तव्यच मानेल मी आणि ते आनंदाने करेल. विशेष म्हणजे त्यांनी मला संधी दिल्यानंतर मी ते आनंदाने करणार आहे की मी काहीतरी करू शकते ह्यांच्यासाठी. हे मला खूप म्हणजे मला स्वतःला सुद्धा आनंद देणारी गोष्ट आहे की मी लाईफमध्ये येऊन एक महिला म्हणून मी कुणाच्यासाठी तरी उपयोगी पडते, हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे.
अगदीच छान. जशी पती हरीश नखाते यांची तुम्हाला साथ आहे तशीच कुटुंबातीलही सर्वांची साथ असेल तुम्हाला.
हो नक्कीच. आणि म्हणजे माझ्या आई वडिलांकडून माझे की लोकांशी एकदम जवळीकचा संबंध कसा असतो किंवा लोकांशी गेल्यानंतर आपण त्यांचे प्रश्न कसे ऐकून घ्यायचे किंवा त्याच्यावरती उत्तरं कशी द्यायची किंवा त्यांचे प्रॉब्लेम कसे सोडवले गेले पाहिजे आणि एक समन्वय, ते सगळे म्हणजे मी लहानपणापासून बघत आले. आणि इथं आल्यानंतर मिस्टर तर म्हणजे ऑलरेडी राजकारणामध्ये होतेच, त्याचबरोबर मला असं वाटतं राजकारणापेक्षा त्यांचा समाजकारणाकडे जास्त कल होता आणि ते जास्त मला भावलं की बाबा ठीक आहे माझे मिस्टर समाजकारणामध्ये आहेत ना, मग आपण पण तेच करू की जेणेकरून आपल्याही हातून काहीतरी सत्कर्म घडेल. आणि त्याचप्रमाणे असं काही नाही की मिस्टर आहेत मग नाही, माझ्या सासू सासऱ्यांना पण त्या गोष्टीची खूप आवड होती की माझी सून हे करतीये, माझी सून ते करतीये, म्हणजे त्यांना त्या गोष्टीचा अभिमान आहे की मा माझ्या घरातली माझी सून लोकांच्या इतक्या परिचयाची आहे किंवा लोकांसाठी हे करतीये. त्यामुळे मी कायमच म्हणजे नशीबवान म्हणेल की स्वतःला की मला माझ्या कुटुंबाकडून खूप मोठा पाठिंबा मिळाला.
अजूनही तुमच्या प्रभागाबद्दल काही नागरिकांची अशी अपेक्षा आहे की या या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक व्हावं, असं तुमच्या म्हणजे तुम्हाला काय वाटतं त्याबद्दल?
हो, ते तर झालंच पाहिजे. आणि काळेवाडीचे म्हणजे काळेवाडीचे सर्व नागरिकांची अशीच इच्छा आहे की इथं शिवस्मारक झालं पाहिजे. त्याच्यामागे एक कारण असं आहे की आज महाराजांना बघितल्यानंतर एक आपल्यामध्ये स्फूर्ती, चैतन्य जागृत होतं आणि आता काळाची गरज आहे आणि आपला इतिहास मागं पडत चाललेला आहे हळूहळू. तर नवीन पिढीला काहीतरी प्रेरणादायी काहीतरी आपण केलं पाहिजे. आणि मी मला जर लोकांनी नगरसेवक म्हणून निवडून जर दिलंच आणि माझी एक माझं विजन पण तेच राहील की एक शिवस्मारक आपल्या काळेवाडीमध्ये झालं पाहिजे की जेणेकरून आदर्श काळेवाडी म्हणून आपल्या प्रभागाचं सुद्धा नाव तितक्याच आनंदाने लोकांनी घेतलं पाहिजे, अशी माझी इच्छा आहे. धन्यवाद.
अगदीच महाराजांपुढे नतमस्तक झाल्याशिवाय तर पुढच्या काही गोष्टी होणार नाहीत. आपण मॅडमचे खरंच हे शब्द ऐकून घेतले. आता आपण एक शेवटचा प्रश्न मॅडमला विचारूया की तुमचं विजन सांगा प्रभागाविषयी.
मला सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमच्या जे काळेवाडी जो प्रभाग आहे तो सर्वसामान्य साधी सगळी माणसं आहेत, त्यांना हॉस्पिटल म्हणजे माझं एक मोठं हॉस्पिटल आपल्या प्रभागामध्ये झालं पाहिजे, एक प्रशस्त हॉस्पिटल की जेणेकरून लोकांची गैरसोय झाली नाही पाहिजे, त्यांना पटकन त्यांच्यावरती उपचारही झाले पाहिजे आणि त्याच्यातून त्यांना म्हणजे ज्या पाहिजे त्या गोष्टी लवकरात लवकर अवेलेबल झाल्या पाहिजे. नाहीतर त्यांना छोट्या छोट्या गोष्टींसाठी पैसे नसतात किंवा काय नसतं, त्याच्यासाठी त्यांना भरपूर लांब लांब जायला लागतं. काही काही नागरिकांच्या तर इतक्या वाईट समस्या की त्यांना जायला यायला पण पैसे नसतात. तर माझी एक म्हणजे अशी अतोनात इच्छा आहे की मी जर नगरसेवक झाले तर पहिला माझं विजन असणार आहे की काळेवाडी एक प्रशस्त हॉस्पिटल पाहिजे म्हणजे पाहिजेच.
अगदीच मॅडमचा प्रवास खरंच थक्क करणारा आहे आणि आपण जर लक्ष देऊन ऐकलं आणि पाहिलं तर खरंच कळेल की एका लोकप्रतिनिधीला किंवा आपण म्हणूयात भावी नगरसेविका त्यांना एक आपण सदिच्छा देऊयात की त्यांच्याकडून ह्या सगळ्या सत्कर्म घडूयात आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देऊयात. मनपूर्वक धन्यवाद. आणि Times Of Pimpri Chinchwad या चॅनलतर्फे तुम्हाला भावी नगरसेविकासाठी आम्हाला ऐकण्यासाठी आम्ही उत्सुक आहोत. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.